ओम महाविष्णवे नमः. ओम श्री परमात्मने नमः. श्रीगीतेचे माहात्म्य. वास्तविकता श्रीमद् महाभगवद्गीतेचे महत्त्व शब्दांनी वर्णन करणे कोणालाच शक्य नाही, कारण हा अत्यंत रहस्यमय ग्रंथ आहे. यात सर्व वेदांचे तात्पर्य सांगितले. त्यातील संस्कृत भाषा इतकी सुंदर व सरळ आहे की थोड्याशा अभ्यासाने माणूस ती सहज जाणू शकतो. पण या ग्रंथाचा आशय इतका सखोल आहे की जन्मभर सतत अभ्यास करून राहूनही त्याचा थांग लागत नाही. नेहमीच नवनवे भाव उत्पन्न होत राहतात, त्यामुळे ही नेहमीच नवी वाटते. तसेच नेहमी श्रद्धा व भक्तियुक्त अंतःकरणाने एकाग्र होऊन विचार करू लागल्यास यातील प्रत्येक शब्दात मोठे रहस्य दडल्याचे प्रत्यक्ष अनुभवाला येते. भगवंताचे गुण, प्रभाव आणि मर्म यांचे वर्णन ज्या रीतीने गीताशास्त्रात केले गेले आहेत तसे इतर ग्रंथात सापडणे कठीण आहे, कारण इतर ग्रंथात बहुतेक काही ना काही सांसारिक विषय आढळतात, परंतु भगवंतांनी श्री भगवद्गीता रूपी एक असे अनुपम शास्त्र सांगितले आहे ज्यात समुपदेशाव्यतिरिक्त एकही शब्द नाही. श्री वेदव्यासांनी महाभारतात गीतेचे वर्णन करून झाल्यावर म्हटले आहे, गीता सुगीता करण्याजोगी आहे. म्हणजेच गीता उत्तम प्रकारे वाचून तिचा अर्थ आणि भाव अंतःकरणात साठवणे हे मुख्य कर्तव्य आहे, कारण ती स्वतः पद्मनाभ भगवान श्री विष्णूच्या मुखकमलातून प्रगट झाली आहे. इतर शास्त्रांच्या फापट पसाऱ्याची जरूरच काय? स्वतः भगवंतानेही हिच्या महत्त्वाचे वर्णन केले आहे. कोणत्याही वर्णाचा व आश्रमाचा प्रत्येक माणसाला गीताशास्त्र अभ्यासाचा अधिकार आहे, मात्र त्याची भगवंताच्या ठिकाणी भक्ती व श्रद्धा अवश्य असायला पाहिजे, कारण स्वतः भगवंताने आपल्या भक्तांमध्येच याचा प्रसार आणि प्रचार करण्याची आज्ञा दिली आहे. तसेच असेही सांगितले आहे की स्त्री, शूद्र, वैश्य आणि चांडाळिकही भगवतपरायण झाले असता मोक्षाला जातात. ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार कराव्या लागणाऱ्या कर्मांनीच माझी पूजा केली असता माणूस परमसिद्धीला प्राप्त होतो. या सर्व गोष्टींचा विचार केला असता हेच लक्षात येते की परमात्म प्राप्तीचा सर्वांना अधिकार आहे. परंतु या विषयाचे मर्म न कळाल्यामुळे ज्यांनी केवळ गीता हा शब्द ऐकला असे कित्येक जण म्हणतात की गीता केवळ संन्यासांसाठी आहे. ते आपल्या मुलांनाही गीता या भीतीने शिकवत नाही की कदाचित गीता शिकून आपला मुलगा घर सोडून संन्यासी होईल. परंतु त्यांनी असा विचार केला पाहिजे, मोहामुळे शास्त्र धर्म सोडून भिक्षा मागून उदारनिर्वाह करायला तयार झालेल्या अर्जुनाने त्या अत्यंत रहस्यमय गीतेच्या उपदेशामुळे जन्मभर गृहस्थाश्रमात राहून आपल्या कर्तव्याचे पालन केले. त्या शास्त्राचा असा उलट परिणाम कसा होऊ शकेल?
म्हणून आत्मकल्याणाची इच्छा करणाऱ्या माणसांनी मोह सोडून अत्यंत श्रद्धा भक्तिपूर्वक रीतीने आपल्या मुलांना हा अर्थ व भावासह गीता शिकवावी. तसेच स्वतःची हिचे पठन व मनन करून श्री भगवंताच्या आज्ञेनुसार साधना करण्यास तत्पर व्हावे. कारण अत्यंत दुर्मिळ असा मनुष्य देह मिळाला असता आपल्या अमोल वेळातील एक क्षण देखील दुःखदायक अविनाशी भोग भोगण्यात घालवणे योग्य नाही. श्रीगीतेमध्ये भगवंतांनी आपल्या प्राप्तीचे मुख्य दोन मार्ग सांगितले आहेत. एक सांख्ययोग व दुसरा कर्मयोग. सांख्ययोगमध्ये सर्व पदार्थ मृग जळासारखे किंवा स्वप्नसृष्टीसारखे मायामय आहेत. त्यामुळे मायेचे कार्य जे सर्व गुण तेच गुणात वावरत आहेत असे समजून मन, इंद्रिय आणि शरीराच्या द्वारा होणाऱ्या सर्व कर्मांचा मी करता हा अभिमान सोडून देणे, तसेच सर्वव्यापी सच्चिदानंदघन परमात्मा स्वरूपात नित्य एकरूप होऊन एका सच्चिदानंदघन वासुदेवाशिवाय अन्य कोणाचेही आपण असल्याची भावना मनात न ठेवणे हीच सांख्य योगाची साधना आहे. दुसरा आहे तो कर्मयोग. सर्व काही भगवंताचे समजून यशापयशयात समभाव ठेवून आसक्ती व फळाची इच्छा सोडून देऊन भगवंताच्या आज्ञेप्रमाणे सर्व कामे केवळ त्याच्यासाठी करत राहणे, तसेच श्रद्धा भक्तिपूर्वक मन, वाणी आणि शरीराने सर्वस्वी भगवंताचा शरण जाऊन त्याचे नाम, गुण आणि प्रभावासह त्याच्या स्वरूपाचे अखंड चिंतन करणे ही कर्मयोगाची साधना होय. दोन्ही साधनांचा परिणाम एकच असल्यामुळे वास्तविक त्या एकरूप मानल्या गेल्या आहेत. परंतु साधन काळात त्यांच्या अधिकारांत फरक असल्यामुळे दोन्ही मार्ग वेगवेगळे सांगितले गेले आहेत. गंगेवर जाण्याचे दोन मार्ग असले तरी एक मनुष्य जसा दोन्ही मार्गांनी एकाच वेळी जाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे एकच मनुष्य वरील दोन्ही मार्गांनी एकाच वेळी साधना करू शकत नाही. वरील साधनांपैकी कर्मयोगाची साधना संन्यासाश्रमात करता येणार नाही, कारण संन्यासाश्रमात कर्माचा स्वरूपातच त्याग करायला सांगितला आहे आणि सांख्य योगाची साधना सर्व आश्रमात करता येण्यासारखी आहे. जर असे म्हणाल की भगवंतांनी सांख्य योगाला संन्यास नाव दिले आहे म्हणून संन्यासाश्रमातच ती साधना करता येईल, गृहस्थाश्रमात नाही, तर हे म्हणणे बरोबर नाही. कारण दुसऱ्या अध्यायात श्लोक 11 ते 30 पर्यंत जी सांख्यनिष्ठा सांगितली आहे तीनुसारही भगवंतांनी वेळोवेळी अर्जुनाला युद्ध करण्याची पात्रता दाखवली आहे. जर गृहस्थांना सांख्य योगाचा अधिकार नसता तर भगवंतांनी ते कसे सांगितले असते? हे वैशिष्ट्य जरूर आहे की सांख्य मार्गाचा अधिकारी देहाभिमानरहित असला पाहिजे. जोवर मनुष्य शरीराविषयी अहंभाव आहे तोवर सांख्य योगाचे साधन नीट लक्षात येणार नाही. म्हणून भगवान सांख्य योग कठीण आहे असे म्हणतात. तसेच कर्मयोग साधन सोपे असल्यामुळे अर्जुनाला जागोजागी सांगितले आहे की तू माझे नेहमी चिंतन करत कर्मयोगाचे आचरण कर.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. ॐ महाविष्णवे नमः.